sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
माजी आमदार वैभव नाईक यांच्या विरोधात कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये हायवेचे अधिकारी श्री साळुंके यांनी दिलेल्या तक्रारीनुसार ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल झाला आहे. मात्र कोणत्याही कार्यालयात गेल्यावर संबंधित अधिकाऱ्याच्या चेहऱ्यावर त्याची जात लिहिलेली नसते. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्याने आपला खोटेपणा लपविण्यासाठी अशा प्रकारे खोटा ॲट्रॉसिटीचा आधार घेतला तर भविष्यात सिंधुदुर्गमधील लोकशाही यंत्रणा कोलमडून पडेल.
आज आम्ही मराठा महासंघामार्फत जे माजी आमदार वैभव नाईक यांच्याविरुद्ध कुडाळ पोलीस ठाण्यामध्ये हायवेचे अधिकारी श्री साळुंके यांनी जो गुन तक त्यांच्या तक्रारीवरून जो गुन्हा दाखल झालेला आहे त्या गुन्ह्यातील ॲट्रॉसिटी या बाबतीमध्ये आज आम्ही माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिलं आणि या निवेदनामध्ये आम्ही त्यांना जाणीव करून दिली की या जिल्ह्यातली सामाजिक परिस्थिती कशा प्रकारचा सामाजिक सलोखा ह्या जिल्ह्यामध्ये मागासवर्गीय त्याचप्रमाणे मराठा समाजामध्ये आहे याची त्यांना जाणीव करून दिली. आणि दुसरी गोष्ट की या ठिकाणी आम्ही अशी त्यांना भीती व्यक्त केलेली आहे आमच्या निवेदनामध्ये की आज कोणत्याही कार्यालयामध्ये गेल्यानंतर संबंधित अधिकाऱ्याच्या काही चेहऱ्यावर त्याची जात लिहिलेली नसते. उद्या एखाद्या अधिकाऱ्याच्या चुकीच्या मुद्द्यावर बोट ठेवण्यासाठी अनेक मराठा समाजाचे किंवा अन्य ओबीसी समाजाचे लोकसुद्धा ही कार्यालयामध्ये जात असतात आणि त्यावेळी जर संबंधित अधिकाऱ्याने त्याचा खोटेपणा लपवण्यासाठी जर अशा प्रकारचा खोटा ॲट्रॉसिटीचा जर आधार घेतला तर भविष्यामध्ये sindhudurg जिल्ह्यामधली ही लोकशाही यंत्रणा ही कोलमडून पडण्याची भीती आम्ही या ठिकाणी त्यांना व्यक्त केली. त्यानंतर काही कायद्याच्या मुद्द्यावर सुद्धा sindhudurg पोलीस अधीक्षकांना आम्ही जाणीव करून दिली की महाराष्ट्र या जिल्ह्यामध्ये ज्या ज्यावेळी ॲट्रॉसिटी दाखल केली जाते त्यावेळी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांचं म्हणणं असतं की ॲट्रॉसिटीच्या कलम चारनुसार जर आम्ही कारवाई केली नाही तर ॲट्रॉसिटीचा गुन्हा हा पोलीस अधिकाऱ्यावर सुद्धा दाखल होऊ शकतो. आम्ही त्यांना जाणीव करून दिली की या प्रत्येक फिर्यादीचा एकमेव हेतू असतो की संबंधित ज्याच्याविरुद्ध तक्रार केली जाते तो व्यक्ती तुरुंगात जावा. या सगळ्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्यांची जी सजाची मर्यादा आहे ती सात वर्षापेक्षा कमी आहे. त्याच्या आम्ही त्यांच्याकडे आग्रह धरला आहे याही प्रकरणामध्ये वैभव नाईकांच्यावर कारवाई करताना सुद्धा कुडाळ पोलिसांनी अर्नेश कुमार विरुद्ध स्टेट ऑफ बिहार ज्याच्यामध्ये सात वर्षापेक्षा कमी असलेल्या गुन्ह्यांच्या बाबतीमध्ये आरोपीला डायरेक्ट अटक करता येत नाही या नियमाचं पालन केलं पाहिजे. आणि जर या प्रकरणामध्ये अशा प्रकारचं पालन झालं नाही तर कुडाळचे जे कारवाई करणारे जे पोलीस कर अधिकारी असतील त्यांच्या विरुद्ध आणि प्रशासनाच्या पोलिसांचे प्रमुख म्हणून जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या विरुद्ध आता हायकोर्ट खूप आमच्या जवळ आलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही कोल्हापूर खंडपीठामध्ये अर्नेश कुमार त्या खटचा खटल्याचं पालन न झाल्याबद्दल चुकीच्या पद्धतीने अटक होत असेल तर त्याच्या विरुद्ध या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करावे अशा प्रकारची सुद्धा याचिका आम्ही पुढे घडलं तर करणार आहोत. आणि सातत्याने या ॲट्रॉसिटीच्या विरुद्ध आम्ही आजपर्यंत काय फक्त वैभव नाईकांसाठीच इथं आलेलो नाही आहोत. आजपर्यंत जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी खोट्या ॲट्रॉसिटी झालेल्या असतील त्या त्या प्रत्येक ठिकाणी मराठा महासंघ हा आपल्या निव्वळ आम्ही मराठ्यांसाठीच नव्हे तर काही अन्य समाजाच्या लोकांसाठी सुद्धा ॲट्रॉसिटीच्या विरोधात आम्ही उभं राहिलेलो आहोत. तशीच भूमिका यापुढे सुद्धा राहील आणि जर पोलिसांनी यामध्ये कायद्याच्या तरतुदीचं योग्य पालन नाही झालं तर भविष्यामध्ये याबाबत उग्र आंदोलन सुद्धा आम्ही उभं करण्याची भूमिका घेतलेली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.